Preview.
Nagpur जिल्ह्यातील पोलीस स्टेशन भिवापूर हद्दीतील पांढरवाणी, पोस्ट मेढा, भिवापूर येथील शेतकरी सतीश भुसारी यांनी न्यू हॉलंड ट्रॅक्टर कंपनीचं शोरूम उमरेड शहरात असल्याने ट्रॅक्टर फायनान्स करून सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी विकत घेतले. परंतु तीन महिन्यामध्येच कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता प्रशांत पुरी यांनी फायनान्स ट्रॅक्टर सोबत प्लाऊ उचलून नेले. सदर ट्रॅक्टर हे I C I C bank शाखा उमरेड मधून फायनान्स केले होते. या गाडीचा क्रमांक एम एच चाळीस एल आठ नऊ सहा नऊ हा असून हा ट्रॅक्टर फायनान्स कंपनीने विकलेला आहे, अशी माहिती या शेतकऱ्याने दिली व माझी फसवणूक प्रशांत पुरी नामक व्यक्तीने केल्याचे सांगितले.
पांढरवाणी, मुक्काम पांढरवाणी, पोलीस पोलीस स्टेशन भिवापूर. मी राहणार पांढरवाणी. माझे गाडी क्रमांक आहे एम एच चाळीस यल एकोणनव्वद एकोणसत्तर. ही माझी तीन महिन्याच्या अगोदरच गाडी फायनान्सवाल्यांनी निघून घेऊन गेले घरून.
कोण फायनान्सवाला होता?
प्रशांत पुरी.
अच्छा, गाडी कुठून फायनान्स केली होती तुम्ही?
हे हे भिवा उमरेडवरून फायनान्स केली होती, तिथून घेतली होती ती गाडी मी.
किती वर्षाच्या आधी?
हे दोन हजार चौदा.
काय होतं गाडीला साहित्य लागलेलं?
गाडीला साहित्य लागलेलं होतं प्लाऊ.
आणखी?
मग काही नाही.
गाडीचा कलर तुमच्या?
निळ्या कलरची गाडी होती, न्यू हॉलंड म्हणून.
किती इस्टॉलमेंट झाल्या होत्या?
माझी तीन महिन्याच्या सहा महिन्याची इन्स्टॉलमेंट होती, पण ते मी काही माझी आई मरण पावली, त्याच्यामुळे काही मी भरू शकलो नाही. त्याच्यासाठी तीन महिन्याच्या अगोदरच त्यांनी गाडी परत घेऊन निघून घेऊन गेले.
ठीक आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.